नांदेड येथे एम.फिल धारक प्राध्यापकांनी धरणे आंदोलन केले असून उच्च शिक्षण संचालक कार्यालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनाने नांदेडकरांचे लक्ष वेधले आहे. तर मागण्यांचे निवेदन उच्च शिक्षण संचालकांना निवेदन दिले आहे.
वसंतराव मुंडे, व्यवस्थापन परिषद सदस्य, स्वामी रामानंद तीर्थ marathwada विद्यापीठ नांदेड या ठिकाणी प्राध्यापकाच्या प्रश्नासाठी काम करतो आणि प्राध्यापकाच्या महा संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक नवीन विषय निर्माण केला. त्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव ते अकरा जुलै दोन हजार नऊपर्यंत एम फिल पात्रता प्राध्यापक आहेत, यांना एकंदरीत पदोन्नतीचे लाभ सोळा वर्षापर्यंत मिळत होते. परंतु सत्तावीस एक दोन हजार एकवीसपासून माननीय महाराष्ट्र शासनाचे सचिव विजय साबळे साहेबांनी एक पत्र काढलं आणि महाराष्ट्रात पदोन्नतीचे मिळणारे लाभ स्थगित केले. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व प्राध्यापकाची पदोन्नतीची जे आश्वासित प्रगती योजना आहे तर ती थांबवण्यात आली. त्यानंतर तीन वर्षापासून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून शासनाकडे भेटी देऊन बैठका लावून आणि यू जी सीकडे सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि यू जी सीकडून स्पष्टीकरण मागितलं. त्या स्पष्टीकरणामध्ये यू जी सीने स्पष्ट असं सांगितलेलं आहे की सेवा अंतर्गत प्राध्यापकांच्या पदोन्नत्या व आश्वासित प्रगती योजना त्यांना पात्रता दिनांकापासून पात्र दिनांकापासून दिल्या पाहिजेत, अशी स्पष्टीकरण दिलं असताना सुद्धा राज्याचे माननीय सचिव सहसचिव अजित बाविस्कर साहेब यांनी पत्र काढताना त्या पत्रामध्ये मनमाटी मनमानी अटी त्या ठिकाणी घातल्या आणि पदोन्नतीचे लाभ देण्याच्या ऐवजी पदोन्नतीपासून कसे प्राध्यापक वंचित राहतील अशा पद्धतीचे शासन पत्र निर्गमित करून सर्व प्राध्यापकाचे लाभ या ठिकाणी रोखले गेलेले आहेत. त्यातील या ठिकाणी माननीय सहसंचालक किरण कुमार बोंदर
रोखले गेले. प्राध्यापक डॉक्टर धनपाल चव्हाण, कृती समिती अध्यक्ष म्हणून आम्ही जे धरणं आंदोलनासाठी बसलेलो आहोत याच्यामध्ये आमच्या मुख्य मागण्या अशा आहेत की यू जी सीनं पाच सप्टेंबर दोन हजार बावीसच्या पत्रानुसार एम फिल अर्हताधारक सेवेतील कोणत्याही प्राध्यापकाला कॅशचे लाभ मिळू शकतात असं यू जी सीनं सरकारला सांगितलं. पण सरकारनं एका पत्राचे दोन मिनिंग काढून आमच्या पदोन्नती थांबवलेलं आहे की एकीकडं ते मान्य करतात की ह्यांना लाभ मिळाले पाहिजे आणि दुसरीकडून पिन मारून तो लाभ देण्यापासून वंचित ठेवत आहेत. काही तोंडी आदेश आहेत, काही दादागिरीनं लादलेले आदेश आहेत जे वास्तविक एक्झिस्ट करत नाही. ती गोष्ट शासनाची परवानगी न घेता ह्या बाबूशाहीने त्याच्यामध्ये संविधानामध्ये जसं खोड करतात तसं त्या नियमामध्ये खोड करून जाचक अटी शासनाला न विचारता परस्पर टाकून प्राध्यापकावर जो अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय दूर झाला पाहिजे. म्हणून मी शासनाला सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी सुद्धा ह्या बाबूगिरीच्या विरुद्ध जे काही त्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, लोकशाहीचा गळा घोटलेला आहे असे परिपत्रक काढून आणि हजारो बुद्धिवान प्राध्यापकाला, प्राध्यापक शिस्तप्रिय असताना प्राध्यापकावर ही अन्यायाच्या विरुद्ध उतरण्याची वेळ जर कोणी आणली असेल तर ह्या बाबुगिरीनं आणलेली आहे. म्हणून आम्हाला आमच्या कॅस अंतर्गत पदोन्नती झा होऊन आम्हाला लाभ जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनातून माघार घेणार नाही.
मी प्राध्यापक डॉक्टर दयानंद माने या नेटसेट कृती समितीचा, एम फिल कृती समितीचा सदस्य आहे. सतरा जानेवारी दोन हजार एकवीसला शासनानं एक परिपत्रक काढलं. त्यान्वये एम फिलच्या प्राध्यापकांना पदोन्नती अचानकपणे रोखण्यात आली. वास्तविक पाहता विद्यापीठ अनुदान आयोग हे प्राध्यापकांची शैक्षणिक अर्हता ठरवत असते आणि त्यानुसार यू जी लेवलच्या महाविद्यालयासाठी प्राध्यापकांना एम फिलच्या अटीवर त्यांना नियुक्त्या देण्याचे आदेश आले होते आणि पी जीसाठी पी एच डी धारक लोकांना नियुक्त्या देण्याचे असं निर्धारित झालेलं असतानासुद्धा तत्कालीन अवर सचिव विजय साबळे यांनी अचानकपणे कोणत्या गुंदीमध्ये हे पत्र काढलं माहिती नाही, परंतु एम फिलच्या अर्हताधारक प्राध्यापकांचे पदोन्नतीचे लाभ एकदमच स्थगित केले आणि त्याच्यामुळं अनेक प्राध्यापक हे त्यांच्या प्रगती योजनेपासून म्हणजे हे राहिले, दुर्लक्षित राहिले. जवळजवळ पंधराशे प्राध्यापक महाराष्ट्रामधून ह्या एम फिलच्या ह्या अनागोंदी अशा निर्णयामुळं वंचित राहिलेले आहेत.